सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. खूप उशीर झालाय, तुम्ही लोक खूप थांबलेलात, पण दिवसच असे आहेत की फार कमी टाइम आहे आणि आपल्याला आपल्या समाजाच्या लोकांना निवडून द्यायचं आहे. कारण की आपल्या सर्वांना माहिती असेल की मागच्या सात ते आठ वर्षामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीयेत, नगरसेवकच नाहीयेत. फक्त माजी नगरसेवकांवरती आणि इकडच्या प्रस्थापितांवरती आपण टिकून आहोत की काय करतील आपल्यासाठी आणि काय नाही करतील. मागच्या अनेक वर्षापासून आपण बघितलं असेल हा रस्ता तसाच आहे, इकडची वस्ती तशीच आहे आणि आपली परिस्थिती तशीच आहे. आता अनेक जण येतील, प्रस्थापित पक्षातले येतील, आंबेडकरी समाजाचे नेते येतील की तुम्ही आपल्या समाजाशी एकनिष्ठ राहा, आम्हाला मतदान करा. पण एक आपल्या समोर ताजं उदाहरण तुम्ही निकिताताई बघत असाल की जेव्हा परिस्थिती येते कार्यकर्त्यांना कुठेतरी सत्तेत न्यायची, तेव्हा का आपण असं बघायचं की आपला कार्यकर्ता सक्षम नाहीये किंवा सक्षम आहे? आपण हे का नाही बघत की आपला समाज इकडे सक्षम आहे, आपला समाज इकडे जर आपला समाज इकडे आपल्या एका नेत्याला किंवा आपल्या इकडे पक्षाला मोठं करू शकतो तर तो आपल्या इकडच्या सामान्य कार्यकर्त्याला वर का नाही नेऊ शकत? आनंदराज साहेबांनी अनेक वर्ष इकडे काम केलं. आनंदराज साहेबांनी इंदू मिल दिली आपल्याला, जी इंदू मिल इकडे प्रस्थापित पक्षांना जमली नाही, जी आंबेडकरी समाजाला देऊ इच्छित नव्हते, ती आनंदराज साहेबांनी कुठल्याही सत्तेत नसताना त्यांच्या ताब्यात घेतली. बहुजन पंचायत समिती असेल, तिकडे एक सात मजली इमारत बांधतायत आता आनंदराज साहेब आंबेडकर. ती बहुजन पंचायत समिती त्याला आपण सगळेजण विसरलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचं पीपल एज्युकेशन सोसायटी हे जी संस्था बाबासाहेबांनी सुरू केली ती आपण सगळे विसरलो आहोत. कुठे ना कुठेतरी या सगळ्या संस्था ज्या बाबासाहेबांनी चालू केल्या होत्या त्या कुठेतरी आंबेडकरी समाजाकडे आणि आपल्या आंबेडकरी परिवाराकडे पाहिजे म्हणून आनंदराज साहेबांनी झटून या सगळ्या त्या घेऊन ठेवल्या. आणि अनेक आंबेडकरी पक्षाचे इकडे नेते असतील ज्या तिकडे वळवळी करून करून आनंदराज साहेबांना त्रास देत आहेत की आम्ही चेअरमॅन आहोत, की आम्ही इकडचं सगळं बघतोय. आनंदराज साहेबांच्या विरुद्ध केस टाकून त्यांना कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करतील, पण आनंदराज साहेब कधीच थांबत नाही. कारण की हे सगळं बाबासाहेबांनी केलंय, ते सगळं समाजासाठी केलंय. बाबासाहेबांनी जे काही केलंय इकडे सगळं महिलांसाठी केलंय. खास करून कुठलेही कायदे असतील महिलांच्या सुरक्षेसाठी असू दे, कुठलेही असू दे, सगळ्या महिलांना प्राधान्य दिले. शिक्षण असू दे, काही असू दे, इकडे महिलांना प्राधान्य दिले. पण जेव्हा आंबेडकरी समाजामध्ये महिला कुठेतरी पुढे जाते तेव्हा तिकडे तिला डावललं जायचा प्रयत्न हा अनेक मागच्या वर्षापासून झालेला आहे.
अनेक लोकांना, मुंबईतल्या लोकांना खास करून मला तरी असं वाटतं की मागच्या पाच सहा वर्षामध्ये Republican Sena अस्तित्वात आहे की नाही हे सुद्धा माहित नसेल, कारण की इकडे मागच्या अनेक वर्षापासून खूप प्रस्थापित पक्ष खूप मोठे झाले, त्यांना रिपब्लिकन सेनेने प्राधान्य सुद्धा दिलं. बौद्धजन पंचायत समितीने सुद्धा त्यांना प्राधान्य दिलं की तुम्ही जर समाजासाठी काहीतरी करताय तर आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. पण आपण मागच्या अनेक वर्षापासून बघत आहोत, आंबेडकरी समाजाला काँग्रेस असू दे, कुठलाही पक्ष असू दे, फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून वापरतोय. सामान्य कार्यकर्त्याची जेव्हा परिस्थिती येते, त्याचे निवडणुका येतात, तेव्हा त्याला कुठेतरी डावललं जातं आणि कुठेतरी पदाधिकाऱ्याला तिकीट पाहिजे म्हणून सामान्य कार्यकर्त्याला बाजू केलेलं जातं. पण मी आता पण तुम्हाला सांगतो, रिपब्लिकन सेनेमध्ये आनंदराज साहेबांना मागच्या अनेक वर्षापासून प्रस्थापित पक्षांच्या सत्तेधाऱ्यांच्या सगळ्यांच्या ऑफर होत्या, पण आनंदराज साहेब बोलले की जोपर्यंत माझा सत्तेधारी माझा पक्ष आहे, माझे जे साम सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, हा जोपर्यंत सत्तेत जात नाही तोपर्यंत मी जाऊन काहीच फायदा होणार नाही. कारण जोपर्यंत हा जो कार्यकर्ता जो आपला दिवस रात्र एक करतो, सकाळी कामाला जातो, संध्याकाळी घरी येतो, महिन्याला तीस दिवस पैसे कमवतो आणि त्या तीस दिवसाच्या पैसे कमवून तो जे पक्ष वाढवण्याचं काम करतो, जर त्याला मी बळ दिला नाही आणि मी स्वतः एकटा मंत्रीपद घेऊन बसतो तर माझ्या कार्यकर्त्यांचं काय? आज आपण हाल बघत असाल, अनेक मंत्रीपदावाले नेत्यांना सुद्धा त्यांच्या पक्षांनी तिकीट दिले नाहीये, त्यांच्या कार्यकर्त्यांना पण तिकीट नाहीये. महायुतीसारख्या लोकांमध्ये तिकडे जे बीजेपी सारखे पक्ष आहेत त्या लोकांना सुद्धा तिकीट भेटत नाहीये. ही अशी शोकांतिका आहे, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला इकडे कधी गिनतीला जात नाही. आनंदराज साहेबांना अनेक पक्षाचे लोक येऊन भेटले, अनेक पक्षाचे पदाधिकारी येऊन भेटले की तुम्ही आम्हाला रिपब्लिकन सेनेतर्फे तिकीट द्या, आम्ही तुम्हाला एवढी फंडिंग करतो, आम्ही तुम्हाला एवढं सगळं देतो. पण आनंदराज साहेबांचा एकच निर्णय आणि एकच आहे की आंबेडकरी समाजाचा जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे तो सत्तेत जायला पाहिजे. आपण आता सुद्धा बघत असाल, मागच्या इलेक्शनमध्ये पण अनेक चार पाच इलेक्शन एक पक्ष लढतो इकडे, त्या पक्षाने पण कधीच युती न केलेली होती, त्या पक्षाला सुद्धा आनंदराज साहेबांनी एक डाव खेळला आणि त्यांना सुद्धा मुंबईत युती करावी लागली आहे. ही आनंदराज साहेबांची ताकद आहे. पहिल्या इलेक्शनमध्ये इगतपुरीमध्ये चार उमेदवार उभे केले आणि त्या चार पैकी तीन निवडून सुद्धा आले. पण तुम्ही फक्त विचार करा, जर साहेबांनी काय हाती घेतलं, अख्खा महाराष्ट्र जर साहेबांनी विचार केला, जर मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उभे राहिलो तर आपण कुठे पोहोचू शकतो आणि मी या आंबेडकरी समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कुठे नेऊन घेऊन जाऊ शकतो. ही फक्त धमक आणि ताकद आनंदराज आंबेडकर साहेबांमध्ये. अनेक लोक येतील तुम्हाला, तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करेन, देतील सुद्धा, तुम्ही खुशी खुशी घ्या, कारण की हे आपलेच पैसे. आपण जो टॅक्स भरतो, आपण जे इकडचं लाईट बिल भरतो, आपण जे इकडचं का त्यांना निवडून देण्याचं काम करतो, हे सगळं सर आपला स्वतःचा पैसा आहे, आपल्या हक्काचा पैसा आहे. आज तुम्हाला पाचशे रुपये देतील, हजार रुपये देतील आणि तुम्हाला पाच वर्षासाठी तुमच्यावरती राज्य करतील. तेच पाच वर्षाचं राज्य तुम्हाला फक्त दिवसातून किंवा वर्षातून एकदा पण भेटायला येणार नाही.
ही अशी इकडच्या प्रस्थापितांची परिस्थिती आहे. आपल्यातला सर्वसामान्यातला कार्यकर्ता निकिताताई असतील, दिवस रात्र तुमच्यासाठी एक करून इकडे गाव जाव करत असतील, तुमच्या काही तुमच्या सुखामध्ये तुमच्या दुःखामध्ये इकडे उपस्थित असतील, त्यांना तुमच्या सगळ्या दुःखातलं सुखातलं सगळं माहिती आहे. जर या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना निवडून द्याल तर मी तुम्हाला एवढी खात्री देतो की इकडेचा बदल हा Republican Sena नक्की करून दाखवेल. आणि आपण सर्वांनी सुद्धा एक ध्येय धरायला पाहिजे की Republican Sena पूर्ण ताकदीने उभी आहे, त्याच्या मागे खंबीरपणे बहुजन पंचायत समिती सुद्धा उभी आहे. अख्ख्या मुंबईमध्ये बहुजन पंचायत समितीचे नऊशेहून जास्त शाखा आहेत. अख्ख्या इकडच्या ताल इकडच्या एरियामध्ये सुद्धा एक सात ते आठ शाखा असतील. तिकडचे सगळे पदाधिकारी तुमची मदत करतील. आमचे विनोदजी असतील, लक्ष्मण भगतजी असतील, त्यांच्याबरोबर मीटिंग घेऊन तुमच्या तुमच्या उमेदवाराला मदत करायचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला शंभर टक्के मदत करतील. आणि नक्कीच येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही सर्वजण सकाळ सकाळ उठून आपल्या उमेदवाराला मतदान कराल, सहा नंबर क्रमांक सहा क्रमांकाचं बटन दाबाल आणि त्याला भरघोस मतांनी निवडून द्याल. तुमचा आधीच भरपूर वेळ घेतलाय, अजून वेळ घेत नाही, पण नक्की इकडे येईन, अजून आपण सभा करू, कारण की आपला सर्वसामान्य कार्यकर्ता जो इकडे सत्तेत जायच्या वाटेवरती आहे त्याला Republican Sena नक्की निवडून द्यायचा प्रयत्न करेल, एवढीच विनंती करतो. आणि तुम्हा सर्वांना पण एवढंच बोलतो की दिवस रात्र असू द्या, फक्त दहा दिवस आहेत आपल्याकडे, दहा दिवस आपल्या उमेदवाराच्या बरोबर फिरा, घरोघरी प्रचार करा, आपल्या उमेदवाराला जेवढी मदत लागेल तेवढी मदत करा आणि तुम्ही सर्वजण त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहाल, एवढंच तुम्हाला विनंती करतो. जय भीम.